तर हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. खूप दिवस झालं म्हणजे व्हिडिओ नाही शूट करत आहे, व्हिडिओ नाही काढत आहे, कारण की कंटाळा येतोय मला आजकाल खरंच. आणि दोन दिवस झाले संक्रांतीचे करते पोस्ट, पण म्हटलं चला कंटेंट नव्हते त्याच्यामुळं मग म्हटलं नकोच, काय पण दाखवून काय फायदा नाही. तर त्याच्यामुळे मी थोडंसं गॅप घेतला होता, पण म्हटलं नको, आपलं कंटिन्यू व्हिडिओ काढले पाहिजे, काय का होईना आपण रोजच्या रोज काढले पाहिजे. तर असो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे आता काय बोलू माहीत नाही, पण मिस्टर तर बोलले काढू नको, पण जाऊ द्या, आपल्याला काय जास्त नाही बोलायचं, थोडंसंच बोलायचं, लय नाही बोलायचं. जसं की आमचं आता घराचं एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, तर ॲग्रीमेंट करायचं असतं. तर तसंच काल घरमालकाचा फोन आला होता की आता माहीत नाही काय होतं आहे माहीत नाही, पण आता बोलले रूम खाली करायचं. तर आता त्यांचं म्हणणं आता कसं आहे, जशी महागाई वाढती तसं सगळ्या गोष्टी महागाईच्या हिशोबाने आपल्याला वाढवावं लागतात. जसंच आता ह्या घराचं रेंट आहे ते म्हटले थोडंसं वाढवायचं आहे, समोर एक पार्टी आम्हाला एवढी एवढी देते आहे, तर तुम्ही द्यायला तयार आहेत का वगैरे, अशी एक आहे रक्कम. तर आता ते बोलले आम्ही विचार करून सांगतोय, पण ती रक्कम आपल्याला परवडण्यासारखी पण असली पाहिजे, कारण घरातला खर्च वगैरे, लहान मुलांचा खर्च, घरा घरात सगळं किराणा वगैरे सर्व आणून आपले जे पैसे म्हणजे आपल्याला थोडेसे म्हणजे नाही का दवाखान्याचा खर्च, हे सर्व खर्च काढून आपल्याकडं पण थोडेसे उरले पाहिजे का, नाही तर आपण सगळंच देऊन सगळं वाटून टाकलं टाकलं किराण्याला वगैरे घर भाड्याला, तर आपल्याकडं काही शिल्लक राहणार नाही. तर ह्या हिशोबाने मी त्यांना म्हटलं बघा आपण एवढं एवढं भाडं वाढवूया. तर त्यांना आज फोन करायचा, तर बघू काय म्हणतात ते. पण <laughs> एवढ्या वर्ष दोन वर्ष आम्ही इथं राहिलो आहे, तर खूप छान आहे रूम आहे, मस्त आहे, पॉझिटिव्ह घरामध्ये आहे, एकदम छान वाटतं ह्या घरामध्ये राहिल्यावरती. आणि दोन वर्ष राहिले म्हटल्यानंतर परत दुसरीकडे जायचं म्हटलं तर भरपूर म्हणजे परत तिथं म्हणजे नाही करमत. आता इथं शेजारचे पण सर्व चांगले होते, म्हणजे आपले मराठीच होते, तर त्याच्यामुळे चांगलं वाटायचं, कारण की सर्व सण वगैरे काय आता दुसरीकडं शेजारी पण चांगले भेटतील का नाही याची गॅरंटी पण नाही देता येत ना. तर असं झालं आहे आता, काय माहीत नाही रूम खाली करावी लागते का ही पण, जर आपल्याला परवडलंच नाही तर करू पण शकतो. आता जर त्यांनी जर आमचं म्हणणं आहे, आमचं जे म्हणणं आहे ते जर त्यांनी एक्सेप्ट केलं, ऐकलं तर चांगलंच होईल आपल्या देवाच्या कृपेने. कारण आता कसं एवढं पसारा वगैरे घेऊन जायचं म्हणजे सोपं नाही कोणतं पण. आणि आता स्वप्न आहे का डायरेक्ट स्वतःच्या घरातच जायचं. आता भाड्याने तरी आपण हा पसारा कुठं मिरवत बसवणार, इकडून तिकडं, तिकडून इकडं. आणि मुलींना पण, मुलींचे पण हाल याच्यामध्ये, कारण की झ आता जसं पण मुली काय बाहेर खेळायला वगैरे जात नाही की त्यांचे फ्रेंड वगैरे असतात, तर तसं पण नाही, घरामध्येच खेळतात, म्हणून काही एवढं टेन्शन नाही आहे.
पण आपल्याला पण करमलं पाहिजे दुसरीकडं. तर असं चाललेलं आहे, म्हणून ते टेन्शन होतं दोन तीन दिवस. म्हटलं एखादं टेन्शन आलं ना, टेन्शनचा फोन आला ना, टेन्शनच येऊन जातं. तर हे पण टेन्शन सारखंच आहे, रूम बदलणं, भाडं वाढवणं हे पण <laughs> कारण आपल्याला पण परवडलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? कधी कधी आता आईन ते कसं पप्पा रोज भाजीपाला वगैरे आणतात, पण त्यांचं म्हणणं असतं आम्ही आता गावालाच राहणार आहे. मग तो सर्व खर्च मॅनेज करून पण आपल्याला तेवढं भाजीचं पण आपल्याकडे उरलं पाहिजे की समजा ते गावी जरी गेले तरी आपलं घर चाललं पाहिजे, असं आपल्याला ॲडजस्ट करावं लागणार आहे. नाहीतर मग काही उपयोग नाही आहे. नाहीतर मग अवघड आहे मुंबईसारख्या ठिकाणी एका माणसाच्या याच्यावरती घर सांभाळणं तर अवघड आहे, कारण भाड्याचं घर, एवढं भाडं वगैरे द्यायचं. तर बघूया आता काय म्हणणं आहे. मी तर ह्यांना सांगितलं आपण एवढं एवढं देऊ शकतो, त्यांनी ते आमचं म्हणणं ऐकलं तर आहे, नाहीतर मग आम्हाला दुसरी रूम बघावं लागेल, कारण आपल्याला पण नाही ना परवडणार एवढं भाडं वगैरे द्यायचं. आम्हाला तुम्हाला आता म्हणजे लाईट बिल दोन हजार रुपये येतं महिन्याला, अठराशे कधी एकोणीसशे. दोघं आई तिकडं जातात म्हणून हा पंखा बंद असतो, नाहीतर आई जर इकडं असल्या ना हा पंखा दिवसभर चालू असतो हॉलमधला, जर जास्त लाईट बिल येतं. नाहीतर आत्ता येते आम्हाला सोळाशेपर्यंत येते, पण हॉलमधला जर पंखा चालू असला ना दिवसभर तर आम्हाला दोन हजाराच्या आसपास लाईट बिल येतं. प्लस पाठवण्याचे वेगळे चार्ज असतील, कारण आम्ही तिकडं ऑफिसमध्ये जाऊन पाठवत नाही. तर जाऊ द्या, आता माहीत नाही आज, आता बघू काय होतंय. आज निर्णय देणार आहे, कारण एक वर्ष झालेलं आहे आम्ही ॲग्रीमेंट केलेलं आहे ह्या रूमचं. टेन्शन येते लगेच. आता दुसरं इकडं रूम बघणं पण आता सोपं नाही आहे, कारण की भाव म्हणजे भाडंच एवढं वाढलं आहे ना, सांगूच शकत नाही. तर चला आता बाय बाय. मस्त खिचडी भात केलाय मी, मसाले भात केलाय, भूक लागली मला. छोटूशा पिटुकल्या कुकरमध्ये, आमचा फेवरेट पिटुकला कुकर आहे, माझी लय मदत करतो. पटकन भात टाकला की लगेच होतो, आणि मटकीची भाजी वगैरे उसळची भाजी असली ना तर लगेच होऊन जाते. आणि मी ना मी त्याला एकदम जपून ठेवते बरं का, आपतो आपटत पण नाही. आपटला ना काय होतं मग त्याचा वायसर खराब होतो आणि मग तो शिट्टी वगैरे देत नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघू आता काय होतं, फिक्स निर्णय द्यावा तर लागणारच आहे आपल्याला, काय करायचं आहे ते. त्यांना पण परवडलं पाहिजे ना आपल्याकडून. आणि हे घर कसं आहे सांगू का तुम्हाला, एकदम रोड टच आहे, एकदम पोलीस स्टेशन समोर, सगळं समोर. जाऊ द्या, तर बाय बाय. भेटूया पुढच्या वेळेला. आता मी ना मी व्हिडिओ रोजच्या रोज पोस्ट पोस्ट करत जाणार आहे, आता गॅप नाही घेत जाणार. तर चला बाय बाय.